पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ठाण्याच्या शिळ परिसरातून जात असून या प्रकल्पादरम्यान अडथळा ठरणाऱ्या इमारतींवरती ठाणे महानगरपालिकेची मोठी कारवाई सुरू असून ठाणे महानगरपालिका उपायुक्त मनीष जोशी आणि मंडळ अधिकारी महसूल विभाग सपना चोरे तलाठी नितीन पिंगळे आणि मुंब्रा मंडळ तलाठी यांच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे कारवाई दरम्यान अतिक्रमण करणाऱ्या माफियांनी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली या दरम्यान दोन महिला पोलिसांना इजा झाली असून कारवाई दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्या महिलांना शिळे पोलिसांनी ताब्यात घेतला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ही कारवाई सुरू झाली असून संपूर्ण बुलेट ट्रेन परिसरात या अनधिकृत इमारती उभारलेल्या निष्ठानाभूत करणार असल्याचं ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आणि मुमरा सर्कर ऑफिसर सपना चौरे यांनी सांगितलं हे बघा ना, बुलेट ट्रेन प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते कि बाबा बुलेट ट्रेन च्या मार्गावर एक शीलपाटा येथे अनधिकृत बांधकाम होत आहे त्यानुसार ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यासोबत महसूल विभागामार्फत जी एक डीपीएल असते ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे नोटीस देणं सुनावणी घेणं आदेश पारित करणं सगळ्या गोष्टी या महानगरपालिका आणि महसूल विभाग मोठा विरोध झाला मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला आपण बघतातच आहे आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे हा संपूर्णपणे हे भूसपाट होणार